नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहेत? मजेत आहेत ना? चला तर म्हटलं आपल्या ब्लॉगला सुरुवात करू. सगळ्यांना गुड मॉर्निंग. मी ना सकाळी सकाळी आंघोळ वगैरे झाली, परत स्वेटर घातलं आणि रुमाल बांधला. मला आहे ना खूप थंडी वाजत होती, बारीक बारीक ताप होता का काय, तर मला अंगाला खूप काटे येत होते. त्यासाठी मी परत स्वेटर ते घालून घेतलं. म्हटलं चला, रात्रीची भांडी राहिली होती जाळीमध्ये, तर ते भांडी लावून दिली. नंतर त्यांना थोडं बरं नव्हतं, त्यांना पोहे बनवले. तर ते म्हटले आज मला नाश्त्याला पोहे बनवून दे, मग त्यांना पोहे बनवून दिले. म्हटलं चला. आणि दादूला परत लगेच तो म्हणे मम्मी मला आता बटाट्याचे पराठे कर. म्हटलं चला बटाटे टाकून दिले, बटाट्याचे पराठे करायला घेतले. आणि आता आपण बटाटे लावून पटक्यात बटाट्याचे पराठे करून घेऊ म्हटलं. मुलांना पण सकाळी ना खूप घाई होऊन जाते, आपल्याला सकाळी थोडी धावपळच असते. तर म्हटलं चला सकाळी सकाळी बटाट्याचे पराठे पण आणि टिफिनचं पण काम होऊन जाईल, त्यासाठी मग मी पराठेच करायला घेतलेले होते. आपले मस्त बटाटे शिजली आणि मी आता बटाटे आहेत ना साईडला ठेवून दिली. आता थंडी झाली, म्हटलं चला आपण त्याची आता साल काढून घेऊ. मग आता बटाट्याची मी सगळी साल काढून घेते आणि आपण त्याची आता भाजी करून घेणार आहेत. तोपर्यंत म्हटलं चला थोडंसं आपलं सुतक काढायचं होतं घरचं, त्यासाठी कोठीमधले गहू वगैरे काढून हे ना ते थोडे उन्हात टाकायचे. थोडेच राहिले होते, पण त्याच्यामध्ये बारीक किडं झालेलं होतं, थोडीच राहिलेले होते. म्हटलं चला ते पण काढून घेतले आणि ते उन्हात टाकले. बाकीच्या त्या पोतड्या वगैरे उचलून ते बाहेर ठेवून दिल्या. म्हणजे कसं आपल्याला थोडं आता आवरायला घ्यायचं होतं, त्यासाठी माझं धावपळ चालू होती. म्हटलं मग सकाळी सकाळी आपण आवरून घेऊ. तर मग नंतर मी ना पराठे करायला घेणार होती. तर बघा सगळं आवरून उरून स्वच्छ केलेलं होतं. बाकीच्या ठिकाणी पसाराच दिसत होता घरामध्ये. थोडं सुतक काढणं चालू आहे. आता आपले माझे मोठे सासरे वारले तर त्या घरी आल्यावर ना आपल्याला सुतक गोधड्या वगैरे सगळं आता आवरावं लागणार आहे. सुतक काढू म्हटलं हळूहळू. तर मग नंतर पराठ्याचं भिजायला घेतलं. भाजी करण्याच्या पहिले ना आपण कणिक मळून ठेवायची, म्हणजे खूप छान होतं. मग मी परातीत तेल टाकलं पळीभर आणि त्याच्यामध्ये मीठ टाकलं चम्मचभर आणि पाणी टाकून आता आपण कणिक मळून घेणार आहे. कणिक आपण जशी पुरणाची मळतो ना तशी सैल मळून, म्हणजे त्याच्यापेक्षा थोडी घट्ट मळायची, जास्त बी अशी घट्ट मळायची नाही, सैलच कणिक मळायची आणि मस्त तिला आहे ना झाकून ठेवायची. आपण जोपर्यंत भाजी करतो तोपर्यंत झाकून ठेवली ना आणि आपले पराठे खूप छान होतात. तर मग मी ना मिक्स करून घेतलं आणि चांगली कणिक मळायला घेतली. मी ना एकाच हातात धरलेलं होतं, हातात धरूनच करत होती. म्हटलं स्टँड आणायचं आहे ना, तर कंटाळा करत होती, तर मी हातात धरूनच करत होती. मग मी काही जास्त दाखवलं नाही. तर बघा आता मस्त कणिक मळून घेते आणि नंतर एका साईडला आपण बटाटे मॅश करून घेणार आहेत. तर आपल्याला आता भाजी करायला घ्यायची. मग मी नंतर खलबत्त्यात टाकली मिरची, आलं, लसूण, ते टाकून ना आपण मस्त ठेचून घेणार आहे. तर मग आता कणिक मळून ठेवून दिली. नंतर आलं लसूण आणि ते ठेचून घेतलं. नंतर आपली भाजी करून घेणार आहे. तर आता भाजी करायला घेतलेली आहे. तर चला कढई ठेवली, कढईमध्ये आपण टाकून घेतलेले तेल. तेल चांगलं गरम होण्याशिवाय मोहरी ते टाकायचं नाही, तर मोहरीला खूप छान अशी मस्त टेस्ट आहे, तडतडली की खूप भारी लागते मग खायला. तर आता तेल चांगलं गरम झालं, मोहरी टाकली, जिरं टाकलं आणि आपलं चांगलं होऊ देते आता ते मोहरी जिरं. नंतर आपण हा ठेचा आहे ना, आपण आलं लसूण आणि जिरं, परत त्याच्यामध्ये पण जिरं टाकून घेतलेलं होतं आणि मिरची, त्याचा ठेचा करून घेतला. नंतर टाकून घेतले कांदे, कढीपत्ता, सगळं टाकून आहे ना मस्त मिक्स करून घेतलं. नंतर टाकून घेतले आपण धना पावडर.
आणि थोडेसे आपण टाकून घेतले बडीशोप, म्हणजे खूप छान टेस्ट भाजीला.
मसाला.
तशा पद्धतीने करून घेते. लिंबू राहिलं तर लिंबू पण टाका, माझ्याकडे काही लिंबू नव्हता, तर म्हटलं चला जे ते त्या टाकून घेऊ आपण घरच्या वस्तूंमध्ये. तर बघा आता नंतर भाजी टाकून घेतलेली आणि बटाट्याची भाजी टाकून चांगलं मिक्स करून घेते. तोपर्यंत आपली कणिक पण खूप छान होते. मग नंतर पराठे करायला घ्यायचं आहे. तर बघा आता चांगले मिक्स करून त्याच्यामध्ये टाकून घेतलं आहे मीठ. मीठ टाकून मला आहे ना ते खुरपीने चांगलं मिक्स करता येत नव्हते, गोळे गोळे असतं त्यामुळे मग मी त्याच्याने ना काही केलं नाही, आपल्या मॅशरनेच बघा नंतर टाकून घेतले आपण कोथिंबीर. तर बघा मी आता याच्याने चांगलं मिक्स करून घेते, याच्याने ना खूप छान मिक्स होते भाजी. तर मी व्हिडिओ धरलेला होता आणि दादू आहे ना, दादू म्हणजे मिक्स करू लागत होता मला, त्याला खूप हौस वाटत होती त्याच्यामध्ये थोडंसं असं हलवायला, तर त्याने हलवून दिलं. तर मग मी नंतर आहे ना गोळ्या करून आपण त्याच्यामध्ये भरत होतो. नंतर आता पराठे लाटायला घेतलं मी एकाच हाताने, आज ना कंटाळा येत होता मला खूपच, तर मी त्याच्याने एका हातानेच मोबाईल धरून करत होती. तर बघा मस्त पराठे लाटून घेतले. नंतर आपलं आहे ना फोन येऊन गेला, त्याच्यामुळे ना सगळं राहून गेलेलं होतं आपलं पुढचं व्हिडिओ दाखवणं. तर बघा नंतर मग काही दाखवणंच झालं नाही माझ्याकडनं.
चालली पेपरला.
नंतर ताऊने पण पटापट खाल्लं, ताऊ आली तर तिला पण जायचं होतं पेपरला, तर तिने पटापट खाऊन लगेच पेपरला गेली. बघा 12 वाजून म्हणजे 11:45 झालेले होते, 12ला तिचा पेपर होता, तर त्यामुळे ना ती बी पटापट आवरून गेलेली होती. तर नंतर दादू पण चालला गेला. मग आम्ही दोघींनीच, त्यांना पण मी मस्त गरम गरम देऊन दिलं, त्यांनी पण जेवण केलं आणि ते थोडं आराम करत होते, त्यांना बरं वाटत नव्हतं. तर बघा ताऊ आता दुपारी, हा दुपारचा व्हिडिओ, दुपारी ताऊ आली पेपरवरून. नंतर मग मी गहू घेतले गाळायला दुपारी 3-4 वाजता. म्हटलं चला बाहेर बसून आपण मस्त गहू गाळून घेऊ, तर गहूचं काम होऊन जाईल असं म्हणून गहू घेतले आणि गहू गाळायला घेतले.
ते आता काय करत.
गाळून गुळून आता त्यांना उन्हात टाकून देणार आहे. तर आज आहे ना सगळे कामं असे पटापट, आता आहे ना 2-4 दिवस चांगले कामं आवरून म्हटलं आपण पटापट, त्यासाठी मी पटापट आवरायला घेतलेले होते. पोतडीवर गहू, पोतडीवर राहिलेले होते तेवढे गहू गाळून घेतले.
लवकर उठले म्हटलं पटापट कामं आवरायला घेतलं.
नंतर संध्याकाळ झाली, म्हटलं झाडू मिडू मारायला घेते, मग झाडू मिडू मारला.
आज आपल्याकडे गोधड्या धुवायच्या होत्या, सकाळीच गाळालेले होते, भरपूर साऱ्या गोधड्या काढून घेतल्या.
परत बघा आता पाणी आलेलं होतं दुसऱ्या दिवशी सकाळीच मस्त पाणी आलं, सगळ्या गोधड्या काढल्या मी धुवायला.
म्हटलं बऱ्याच दिवसापासून ठेवलेले आहेत तर ते धुणं होत नाही ते, तर आपण ते आता गोधड्या धुवून टाकू.
म्हटलं चला सुतक काढायचं आहे आपल्याला, तर पूर्ण गोधड्या काढून घेतल्या. तर बघा अजून एवढ्या राहिलेल्या होत्या आणि माझ्याकडे काही दिवाण वगैरे नाही आहे गोधड्या ठेवायला, तर मी एक कोठी आहे ना स्पेशल रिकामी, त्याच्यामध्ये पूर्ण गोधड्या भरून घेते.
हे सुद्धा भरपूर गोधड्या अजून बाकी आहेत. आज सुतक काढायचं आहे ना, तर मग सुतक काढण्यासाठी गोधड्या बाहेर घेतलेल्या होत्या.
ह्या बिना वापरायच्या होत्या, तर म्हटलं चला आता ते आपण ह्यावर्षी धुवून टाकू आपण सगळ्या. तर मग मी सगळ्या गोधड्या काढल्या धुवायला, 20-25 गोधडी होती तेवढी पूर्ण आज धुवून टाकली. म्हटलं चला एकच दिवशी काम मोडून टाकू. मग पूर्ण गोधड्या धुवायला घेतल्या. बघा घरात किती पसारा वाटतोय तुम्हाला, सगळा पसारा दिसत असेल ना, सगळे आवरणं चालू आहे, त्यामुळे ना सध्या थोडी धावपळमध्ये पसारा पसारा दिसतोय घरामध्ये.
आवरायला घेतलेले होते भरपूर.
तर बघा एवढ्या गोधड्या धुतल्याने मी खूप थकल्यासारखं झालं मला. पण म्हटलं चला पाणी आलंय ना, मोकळ्या पाण्यात धुण्याची वेगळीच मजा असते. आमच्याकडे 8 दिवसांनी पाणी येतं ना, त्यासाठी आहे ना खूप पाणीला जपावं लागतं. तर म्हटलं पाणी आलं आहे तर आजच पूर्ण करून घेते. ते म्हणे एवढं नको धुरी का मग आजारी पडशील, पण म्हटलं नका जाऊ द्या. परत पूर्ण एवढ्या गोदड्या धुतल्या, कोठी घासून घेतली. म्हटलं कोठी पण घासून ठेवून देते. सगळं घासून घुसून स्वच्छ केलं, वटा धुतला, झाडांना पाणी मारलं. मग नंतर आहे ना परत पूर्ण गोदड्या गच्चीवरती टाकल्या आणि आता आहे ना स्वयंपाक करायला घेतलं. दादूला पण खूप घाई होती, म्हटलं चला डाळ भात करून घेते. पटापट डाळ भात करायला घेतलं. सकाळी ना धावपळ असते. नंतर सगळं बेडरूममधलं आवरलं, झाडू वगैरे मारून सगळं आवरून स्वच्छ केलं. म्हटलं आंघोळीच्या पहिले सगळं आवरून स्वच्छ केलं. नंतर डाळ भात कुकर लावायला घेतला. आणि मग बघा कसं वाटलं ते कमेंट करून सांगा.